दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी पेठ हर्सुल या आदिवासी भागातील शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. यामुळे शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. याच पार्श्वभूमीवर निर्भय महाराष्ट्र पार्टी Nashik जिल्हा उपाध्यक्ष नामदेव गावित यांनी police अधीक्षकांना निवेदन देऊन शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की वेगवेगळ्या कंपनीचे ट्रॅक्टर शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांची कागदपत्रे जमा करून ट्रॅक्टरवरती कंपनीकडून कर्ज काढण्यात आले. तुमचे ट्रॅक्टर एका कंपनीत पाच वर्षाकरिता कामासाठी लावून देतो, कंपनी सहा महिन्यानंतर नोटरी करून देईल आणि ट्रॅक्टरवरचे कर्जही फेडेल व तुमचा ट्रॅक्टर तुम्हाला नील करून देईल असे आश्वासन देऊन शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली. याबाबत अधिक माहिती Nashik जिल्हा उपाध्यक्ष नामदेव गावित यांनी दिली आहे.
आपण ज्या आता शेतकऱ्यांच्या ज्या प्रतिक्रिया घेतल्या, आपण बरेच पाठपुरावा केला, police स्टेशनला पण पाठपुरावा केला.
पुढं
ज्यांना police स्टेशन अधिकाऱ्यांनी जे आपल्याला सांगितलं का आज तुम्ही आम्हाला हा पाठपुरावा द्या, नोटीस द्या, शेतकऱ्यांकडे काय असेल, ज्या ज्या पुरावा असतील, हा ट्रॅक्टरचा आरसी नंबर वगैरे असेल, त्या संदर्भात आपण पूर्ण एस पी ऑफिसपासून तर ग्रामीण police स्टेशनपर्यंत आपण पूर्णपणे पाठपुरावा केला. आपण चार ते पाच फायली तयार करून दिलेले आहेत, पूर्ण डिटेल माहिती दिली आपण अधिकाऱ्यांना, police अधिकाऱ्यांना. तरी पण अद्याप कुठल्या अधिकारी म्हणजे युवराज संतू गांगुडे आणि ज्ञानेश्वर दत्तात्रय वैद्य यांना आम्ही police स्टेशनला हजर करून सुद्धा त्यांनी कबुली जबाब दिला. ज्ञानेश्वर वैद्यांनी आणि युवराज संतू गांगुडे यांनी police स्टेशनमध्ये कबुली जबाब दिला दिंडोरी police स्टेशनला, आणि अद्याप ते बेवा म्हणजे सुसाट आहेत, त्यांच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई अजून झालेली नाही. त्याच्या संदर्भात आज आमची बैठक, आढावा बैठक झाली शेतकऱ्यांसोबत. निर्भय महाराष्ट्र पार्टी आणि शेतकऱ्यांमिळून दिनांक बारा सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता दिंडोरी police स्टेशनवरती मोर्चा काढणार आहेत. कारण अद्याप आरोपी हे सुसाटपणे वावरत आहेत जगामध्ये, तर त्यांना कडक कारवाई का झाली नाही किंवा विचारणा का झाली नाही? तुमच्या दालनात त्यांनी कबुली जबाब दिला असून सुद्धा त्यांच्यावरती कारवाई झाली नाही. तर ती कारवाई करण्याकरता निर्भय महाराष्ट्र पार्टी आणि शेतकरी परत एकदा म्हणजे शेवटचा टोक आणि शेवटची भूमिका म्हणून police स्टेशनच्या दारात छेड आंदोलन किंवा मोर्चा म्हणून आपण तिथे ते बैठक किंवा करणार आहेत आणि घरच्या भाकरी पण जोपर्यंत आरोपींना शिक्षा होणार नाही तोपर्यंत तिथं त्या police स्टेशनच्या दालनात सर्व शेतकरी बसून राहणार.
तोपर्यंत
तर याने याची काळजी police अधिकारी यांनी घ्यावा अशी माझी विनंती आहे. आणि एस पीचे जे आर्थिक गुन्हे शाखेला पण आपण निवेदन पत्र दिलेलं आहे, याच्यावरती पत्रात पण उल्लेख केलेला आहे आपण किती फायली कशा दिले, तर आरोपींचे नावं देखील दिले. यापूर्वी पण आपण एक जानेवारीला पण निवेदन दिलेलं आहे, असे बरेच दोन चार ठिकाणी निवेदन दिले. पेठ police स्टेशनला दिलेलं आहे, दिंडोरी ग्रामीणला दिलेलं आहे, एस पी ऑफिसला दिलेलं आहे, असे बरेच दिलेले आहे.
हर्सुलला.
पण अद्याप आरोपी कोणते बेवारस आहे आणि शेतकऱ्यांवरती अन्याय होतो असं लक्षात आलं आणि जरा बुजून अन्याय करत आहे हे पण एक लक्षात आलं.
दरम्यान या गैरअर्जांची त्वरित चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाई करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.